राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, व्यापारी तत्वावर आता बऱ्याच बागायतदार शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये वेगवेगळ्या भाजीपालेवर्गीय पिकांची लागवड केलेली आहे. काही ठिकाणी टोमॅटो, काही ठिकाणी मिरची आणि जसं की कलिंगड, खरबूज अशा वेगवेगळ्या पिकांची लागवड केलेली आहे. तर सध्या स्थितीला शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकरी बांधवांनी आता आपल्या शेतामध्ये मिरचीची सुद्धा लागवड आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते. पण ही मिरचीची लागवड केल्याच्या नंतर शेतकरी बंधूंनो, आपल्याला सर्वात महत्त्वाचा जो काही प्रॉब्लेम येतो मिरची या पिकामध्ये तो म्हणजे मिरचीमध्ये येणारा कर्लिंग लीफ व्हायरस किंवा या पद्धतीने येणारा चुरडा मुरडा किंवा बोकड्या रोग म्हणून आपण ज्याकडे पाहतो. तर शेतकरी बंधूंनो, हा बोकड्या रोग येण्याचे प्रामुख्यानं कारणं काय असू शकतात याचा थोडासा वि आपण विचार करू. तर मिरचीमध्ये येणारा जो काही बोकड्या रोग किंवा कोकडा रोग आहे, तर हे रोग येण्याचे महत्त्वाचं कारण की सुरुवातीला ज्यावेळेस आपण मिरचीची लागवड करतो त्यावेळेस मिरचीची लागवड करत असताना मजुरा करून नेहमी मिरचीची सरळ मुळी न ठेवता ती कुठंतरी वाकड्या पद्धतीनं लागवड करण्यात येते. त्यामुळं मिरचीवरचा कोकडा हा जास्त दिवस आपल्याला उकळत नाही किंवा त्या ठिकाणी व्हायरस हा जास्ती दिवस त्या पिकावर आपल्याला सदृश दिसतो. त्यानंतर दुसरं कारण असं आहे की शेतकरी बंधूंनो, नर्सरीमधून आपण ज्यावेळेस किंवा रोपवाटिकेतून आपण एखाद्या वेळेस आपण रोपांची आपण मागणी करतो तर त्यावेळेस विषाणूबाधित रोग रोपं आपल्याला त्या ठिकाणी देण्यात येतात. बरेच वेळेस नर्सरीतूनच त्या आपल्याला त्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला असतो. अशा वेळेस आपण नर्सरीतून सुद्धा जे काही रोपं आणणार आहोत त्याचंसुद्धा सु सूक्ष्म निरीक्षण करून त्या अनुषंगानं आपण त्या पद्धतीनं आपण निरीक्षण करूनच रोपांची निवड करणं महत्त्वाचं आहे. नंतर शेतकरी बांधवांना महत्त्वाची जी गोष्ट आहे त्यामध्ये मिरचीवर येणारा जो काही मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी ह्या ज्या विविध कीड आहेत या विविध किडीच्या माध्यमातून जसं की आपल्या शेतामध्ये वाढलेलं जे काही तण आहे त्या तणावरती या किडींचा वाढ होत असते. आपण मुख्य पीक लागवड करत असताना त्यासोबत बरेच वेळेस तणाचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्या शेतावर होतो आणि जसं की आपल्या शेतामध्ये वाढलेलं जे काही तण आहे त्या तणावरती या किडींचा वाढ होत असते. आपण मुख्य पीक लागवड करत असताना त्यासोबत बरेच वेळेस तणाचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्या शेतावर होतो आणि या तणावर हे काय होत असतं की आपलं हे जे काही कीड आहे रस शोषण करणार कीड, तर ही रस शोषण करणार कीड त्या तणावर मोठ्या प्रमाणात येत येते आणि तीच रस शोषण करणार कीड ही आपल्या मिरचीवर येते आणि मिरचीला काय करते, रस शोषल्यामुळं त्या ठिकाणी व्हायरसचा प्रादुर्भाव होत असतो. तर शेतकरी बंधूंनो, यामध्ये प्रामुख्यानं जो काही येतो प्रॉब्लेम तर तो ब्लॅक थ्रिप्सचा प्रॉब्लेम आहे. आता सद्यस्थितीमध्ये बऱ्याच वेळेस आपण जो थ्रिप्स, पिवळा थ्रिप्स असतो तर त्या पिवळ्या थ्रिप्सला कंट्रोल करणं हे सोपं आहे. पण ज्यावेळेस मिरचीवर एखाद्या वेळेस ब्लॅक थ्रिप्सचा प्रादुर्भाव होतो तर ब्लॅक थ्रिप्सचा प्रादुर्भाव झाल्याच्यानंतर त्याला कंट्रोल करणं हे खूप अवघड होत असतं आणि या वेळेस मग आपण मार्केटमध्ये वेगवेगळ्या कीटकनाशकांचा शोध घेत असतो आणि योग्य वेळी योग्य मार्गदर्शन न भेटल्यामुळं आपण वेगवेगळ्या कीटकनाशकावर वारेमाप खर्च करतो आणि हा कुठंतरी खर्च कमी व्हायला पाहिजेत आणि ब्लॅक थ्रिप्सवरच एक चांगलं रामबाण औषध मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. आणि या जे औषधं सांगत आहे शेतकरी बंधूंनो, याचा जर तुम्ही आलटून पालटून जर फवारणी केली तर निश्चितच तुम्हाला ब्लॅक थ्रिप्सवर आणि मिरचीवर येणारा कर्लिंग लीफ व्हायरस किंवा बोकड्या रोग, कोकडा रोग यावर शंभर टक्के चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, त्यामध्ये सर्वप्रथम जे घ्यायचं आहे तर सिमोडिस नावाचं जे औषध आहे याचा तुम्ही त्या ठिकाणी वापर करू शकता. साधारणतः पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्ही पंधरा मिलीचा वापर त्या ठिकाणी सिमोडिसचा घेऊ शकता. सिंजेंटा कंपनीकडून हे अत्यंत उत्कृष्ट असं प्रोडक्ट देण्यात येते. यामुळं तुमच्या पिकावर असणारे मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी, त्याच्यानंतर येणाऱ्या सर्व प्रकारच्या आळ्या ह्या सगळ्यांचं नियंत्रण त्या ठिकाणी तुम्हाला होईल. त्यामुळं दीर्घकाळपर्यंत हे पिकामध्ये काम करतं. थ्री सिक्स्टी अँगलमध्ये म्हणजेच शंभर टक्के किडीवर काम करणारे एकमेव अद्वितीय प्रोडक्ट म्हणून याच्याकडे बघू शकतो. याला पर्याय म्हणून बी ए एस एफ या कंपनीचं एक्सपोनस प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, एक्सपोनसचा जर विचार केला तर साधारणतः पंधरा लिटरच्या पान पंपासाठी आपण तीन ग्रामचा जरी त्या ठिकाणी वापर जरी केला तर त्या ठिकाणी तुम्हाला सफिशियंट आहे. त्यामुळं तुमच्या मिरची पिकावर येणारा जो ब्लॅक थ्रिप्स आहे तर ब्लॅक थ्रिप्सच्या रामबाण उपचारासाठी आणि मिरचीवर दीर्घकाळ कोकडा रोगापासून नियंत्रण देण्यासाठी हे प्रभावी प्रोडक्ट सिद्ध झालेलं आहे आणि अनेक शेतकऱ्यांनी या ट्रायल बेसवर आम्ही वापरलेलं आहे. भरपूर चांगले परिणाम आम्हाला त्या ठिकाणी त्याचे मिळालेले आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, त्यामध्ये तिसरं प्रोडक्ट आणि महत्त्वपूर्ण असं की बेनिव्हिया एफ एम सी कंपनीच्या माध्यमातून जे बेमिन बेनेविया नावाचं प्रोडक्ट देण्यात येते शेतकरी बंधूंनो, त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. साधारणतः पंधरा लिटर पंपासाठी तीस मिलीचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करायचा आहे आणि चांगल्या पद्धतीने तुम्हाला ऐंशी मिलीच्या जो काही बेनिविया येतो त्याच्यामध्ये तुम्ही अडीच ते तीन पंपाचं प्रमाण करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही बेनेवियाचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. या तिन्हीपैकी कुठलंही एक औषध शेतकरी बंधूंनो तुम्ही आपल्या मिरचीवरील येणाऱ्या सर्व प्रकारच्या किडींसाठी चांगल्या पद्धतीने नियंत्रणासाठी वापर करू शकता. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, मिरचीला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण चांगल्या पद्धतीचं न्यूट्रिशन देत असताना जमिनीच्या माध्यमातून ट्रायॉन झेड एफ एस म्हणजे फिप्रोनिल, झिंक आणि सल्फर याचं उत्कृष्ट कॉम्बिनेशन असलेलं प्रोडक्ट साधारणतः एकरी चार किलो जर ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून लागवडीपासून पंचवीस ते तीस दिवसाच्या नंतर जर दिलं तर त्याचेसुद्धा तुम्हाला सुंदर परिणाम त्या ठिकाणी मिळतात. शेतकरी बंधूंनो, हे करत असताना आपल्या मिरची पिकामध्ये एकात्मिक व्यवस्थापनासाठी पिवळे आणि निळे चिकट सापळे लावणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुमच्या मिरचीवर येणारी जी काही कीड आहे ती बऱ्याच प्रमाणात त्या ठिकाणी नियंत्रण मिळेल. सोबतच आपल्या मिरचीवर येणाऱ्या जे काही ब्लॅक थ्रिप्स आहे त्या ब्लॅक थ्रिप्सचा प्रादुर्भाव ओळखण्यासाठी बघू शकताय प्लॉटमध्ये आपण बऱ्याच प्रमाणामध्ये पांढरे चिकट ट्रॅप लावलेले आहे त्यामुळं आपल्या पिकावर येणारी जी काही महत्त्वपूर्ण कीड आहे, जी की आपली ब्लॅक थ्रिप्सचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर होतो, तो ब्लॅक थ्रिप्स ओळखणं सहज शक्य होईल आणि यामुळं आपल्या पिकावर येणाऱ्या किडींचं ओळख झाल्यामुळं आपण त्या पद्धतीनं योग्य पद्धतीचं औषध आपण त्या ठिकाणी वापरू शकू. तर शेतकरी बंधूंनो, अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.